मुंबईत अधिवेशन सुरू असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुपचूप दिल्ली गाठली. दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajit doval यांची स्वतंत्र भेट घेतली असल्याची माहिती आता सूत्रांनी दिली आहे. महाराष्ट्राच्या विकास कामांसंदर्भात एकनाथ शिंदे दिल्लीला गेले असतील असं उदय सामंत यांनी म्हटलंय. शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याच्या चर्चेवर उदय सामंत यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ शिंदे हे अचानक दिल्ली दौऱ्यावर गेले आहेत अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात होतीये. यावर आता नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सरकारमध्ये गँगवॉर चालू आहे, या गँगवॉरची कहाणी सांगायला गेले असतील असं नाना पटोले म्हणाले. खासदार श्रीकांत शिंदे यांना आयकर खात्यानं नोटीस पाठवल्याची माहिती संजय शिरसाट यांनी दिली आहे. त्यानंतर एकच गदारोळ माजलाय आणि त्यानंतर पुन्हा एकदा संजय शिरसाट यांनी आपलं वक्तव्य मागे घेतलंय आणि म्हणाले की मला याबाबत काहीही माहीत नाही असं स्पष्टीकरण शिरसाट यांनी दिलंय. मंत्री संजय शिरसाट यांना आयकर विभागाची नोटीस आली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील एका कार्यक्रमात बोलताना संजय शिरसाट यांनी स्वतः याबाबतची माहिती दिली. आता यापुढे ब्लॅकचे पैसे चालणार नाहीत असं विधान देखील त्यांनी यावेळी केलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.